हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार होतानाचे मंगलकारी क्षण शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्यक्ष पाहणार, अयोध्येला जाणार. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण शिवसेनेचे मुख्य नेते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले असून या मंगलकारी सोहळ्यासाठी अयोध्येला जाण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निश्चित केले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांत संपर्क प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त क्षेत्र संपर्क प्रमुख संजय ढवळीकर यांनी आज सकाळी शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी येऊन त्यांना अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला.